स्वामी समर्थ. मंडळी, ही खूप सुंदर माहिती आहे. जनकाची कन्या, श्रीरामाची पत्नी बनूनही सीतामाईच्या वाट्याला अपार दुःख का आले, नक्कीच वाचा. वैशाख शुद्ध नवमी ही तिथी सीता नवमी म्हणून ओळखली जाते. सीतेला जनक राजाने सांभाळली म्हणून तिला जानकी असेही म्हटले जाते. सीता ही जनकाची मानस कन्या असूनही त्यांनी पोटच्या मुलीप्रमाणे तिचा सांभाळ केला. एवढेच नाही तर तिला अनुरूप नवरा मिळावा यासाठी सीता स्वयंवर आयोजित सुद्धा केले. आता स्वयंवराचा उद्देश सफल झाला. सीतेला श्रीराम भेटले, परंतु म्हणावे तसे विवाह सौख्य मिळाले नाही. आता यामागे काय कारण असू शकते आपण जाणून घेऊया. त्यामागचे कारण काय आहे? प्लीज फक्त 5 मिनिटात 4 मिनिटाची ही माहिती आहे, नक्कीच वाचा. आपल्याला खूप स्वतःसाठी एक नवीन जीवन जगण्याची एक माहिती आणि एक बळ येईल. श्रीराम आणि लक्ष्मण हे दोघेही पूर्वीच्या गुरुकुल पद्धतीनुसार बालपणापासून गुरु विश्वामित्राच्या आश्रमात राहून शिकत होते. केवळ शिक्षण नाही तर गुरुच्या आश्रमातील झाड लोट इतर कामे देखील सर्वांना समानरित्या करावी लागत असत. त्याबरोबरीने विविध शास्त्राचेही प्रशिक्षण सुरू होते. आता एक दिवस गुरुजवळ बसून अध्ययन करत असताना
आश्रमाबाहेरून वाजत गाजत एक मिरवणूक जात होती. लक्ष्मणाने कुतूहलाने बाहेर डोकावत गुरुजींना विचारले, गुरुजी, ही मिरवणूक कसली? गुरुजी रागावले, म्हणाले, अभ्यास करताना अन्य गोष्टीकडे लक्ष जाता कामा नये. तरी देखील लक्ष्मणाबरोबर सर्वांचेच कुतूहल जागे झाले, अगदी प्रभू रामचंद्राचे सुद्धा. गुरुजी म्हणाले, इथे शिकून तुम्हाला 18 वर्षे होत आली तरी तुम्ही एवढे अज्ञानी कसे? ही विवाहाची मिरवणूक आहे, एवढेही तुम्हाला कळत नाही का? आणखी एका शिष्याने पुढे विचारले, गुरुजी, विवाह म्हणजे काय? गुरुजी म्हणाले, ठीक आहे, याचे तुम्हाला प्रायश्चितच घडवतो. उद्या मिथिला नगरीत जानकीचे स्वयंवर आहे, तिथे जाऊन तुम्ही स्वतःच बघा. असे म्हणत विश्वामित्र दुसऱ्या दिवशी सर्व शिष्यासह मिथिला नगरीत आले. तिथे स्वयंवरासाठी भला मोठा मांडव घातला होता. मांडवाच्या एका बाजूला उच्च आसनावर राजा जनक, गुरुवर्ग, राणी आणि राजदरबारातील समस्त स्त्रीवर्ग स्थानापन्न झाला होता. एका झिरमिळत्या चकचकीत पडद्याआड जानकी देखील बसली होती. स्वयंवरासाठी आलेल्या देशोदेशीच्या राजकुमाराकडे चिकाच्या पडद्याआडून पाहत होती. रावणाला पाहून ती घाबरली. तिने आपल्या आईला म्हणजे पृथ्वी मातेला सांगितले, काहीही झाले तरी रावणाच्या हातून शिवधनुष्य तुटू देऊ नकोस.
स्वयंवराला सुरुवात झाली. रावण आपणहून उठला आणि अहंकाराच्या भरात त्याने धनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला. तसा तो धारातीर्थी पडला. 10 प्रयत्नानंतरही त्याच्याकडून धनुष्य उचलले जाईना. रावणाचे हे हाल तर आपले काय, अशा विचाराने बाकीचे राजकुमार जागचे उठलेही नाहीत. लग्नघटिका टळून गेली. ते पाहून जनक राजा अस्वस्थ झाला आणि त्याने सभेत विचारले, इथे एकही वीरपुरुष नाही का जो हे शिवधनुष्य पेलू शकेल? त्याच्याच हाती माझी कन्या जानकीचा हात देण्याचा मी निश्चय केला आहे. तेव्हा गुरु विश्वामित्राच्या आज्ञेनुसार प्रभू रामचंद्र उठले. त्यांनी शिवधनुष्याला नमस्कार केला आणि एका दमात धनुष्य उचलून त्याला प्रत्यंचरा जोडली. क्षणार्धात धनुष्य मधोमध मोडले. त्याचा प्रचंड आवाज झाला. त्या वीरपुरुषाला आपली जानकी सोपवण्यासाठी जनकाने कारवाई केली आणि प्रभू रामचंद्राचा आणि सीतेचा विवाह झाला. मात्र हा विवाह ठरवलेल्या मुहूर्तावर न झाल्यामुळे त्या दुईच्या वाट्याला संसार लाभूनही संसार सुख लाभले नाही. म्हणून लग्न मुहूर्ताला अतिशय महत्त्व आहे. मंगलाष्टकातही आली समीप लग्नघटिका असे म्हणतो, कारण तो मुहूर्ताचा क्षण सर्व ग्रहदिशांची अनुकूलता पाहून सुनिश्चित केलेला असतो. लग्न मुहूर्तावर लग्न गाठ बांधली गेली तर त्याचे परिणामही शुभ मिळतात. म्हणून लग्न मुहूर्ताच्या बाबतीत कोणतीही हयगय न करता नेमून दिलेल्या मुहूर्तावर लग्न लावण्याचा प्रयत्न करावा. अन्यथा सीतामाईने जे दुःख भोगले तसे दुःख आपल्यालाही आपल्या वाटेला येऊ शकते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.